SANGLI त पतीने पत्नीचा झोपेत असतानाच लाकडी दांडक्याने डोक्यात बेदम मारहाण करून केला निर्घृण खून. SANGLI त कौटुंबिक वादातून पतीने पत्नीचा झोपेत असतानाच लाकडी दांडक्याने डोक्यात बेदम मारहाण करून निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सदर खुनाची घटना ही आज पहाटे चार वाजण्याच्या सुमारास घडली असून सकाळी हा प्रकार उघडकीस आला. संशयित पतीने आठ आणि दहा वर्षांच्या दोन मुलांसह घटनास्थळावरून पलायन केलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपअधीक्षक विमला एम, पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांनी घटनास्थळी धाव घेतली. शिलवंती पिंटू पाटील वय तीस असं मृत महिलेचं नाव आहे, तर संशयित पती पिंटू तुकाराम पाटील वय पस्तीस, दोघे राहणार मूळ राहणार हुलजंती, तालुका मंगळवेढा, सध्या राहणार शाहूनगर SANGLI, हा पसार झालाय. सदर पाटील दाम्पत्य गेल्या काही महिन्यांपासून SANGLIतील विजयनगर परिसरातील शाहूनगर येथे राहत होते. हे दाम्पत्य मजुरीसाठी SANGLIत आले होते. याच परिसरात सुरू असणाऱ्या बांधकामाच्या ठिकाणी वॉचमन म्हणून राहत होते. त्यांना दहा आणि आठ वर्षांची दोन मुले आहेत. या दोघांमध्ये गेल्या काही महिन्यांपासून किरकोळ कारणावरून भांडणे होत होती. याच वादातून तेरा जून रोजी मृत शिलवंती ही घर सोडून पुण्यातील बहिणीकडे गेली होती. याबाबत संजयनगर पोलीस ठाण्यात तिच्या पतीने बेपत्ता झाल्याची फिर्याद दिली होती. पोलिसांनी संपर्क साधला असता तिच्या बहिणीने तिकडे आल्याचे सांगितले. यानंतर शनिवारी शिलवंती ही पतीच्या घरी SANGLIत आली. मंगळवारी रात्रीही त्यांच्यात भांडण झालं होतं. शिलवंती झोपल्यानंतर पिंटूने लाकडी दांडक्याने तिच्या डोक्यात जबर मारहाण केली. ती रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर तो मुलांना घेऊन तिथून निघून गेला. घटनेची माहिती मिळताच संजयनगरचे पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांच्यासह एलसीबीच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. हा खून पिंटूने केल्याचं स्पष्ट झाल्यानंतर पोलिसांची पथके त्याच्या शोधासाठी सोलापूर जिल्ह्यात पाठवण्यात आली आहेत. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. Bureau report, S B N Marathi, Sangli.